विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक या ठिकाणी चालू असलेल्या उपोषणाच्या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांकडून प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. तरी आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्ष वंदनाताई संसारे व सामाजिक कार्यकर्त्या सोनालीताई केदारे यांच्याकडून उपोषणाच्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे. अजूनही प्रशासन दखल घेत नाही म्हणजे हे सरकार नसून गेंड्याच्या कातड्याचं सरकार आहे. या ठिकाणी या सरकारला दलित हत्याकांड घडवायचा आहे म्हणूनच हे दखल घेत नाही असा थेट आरोप यावेळेस उपोषण कार्यकर्ते विनोदभाऊ भोसले यांच्या वतीनं देण्यात येत आहे. आता तरी प्रशासनाला जाग येईल का? प्रशासन यावर काय भूमिका घेणार असा ठोस विश्वास यावेळेस मांडण्यात येत आहे.
जय भीम. मी वंदनाताई संसारे बोलते. विनोद भावावर प्राणघातक हल्ला झाला होता. आज पंचवीस दिवस झाले गुन्हा दाखल होऊन सुद्धा, चांदवड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होऊन सुद्धा गुन्हेगार मोकाट फिरत होता. गुन्हेगार सापडला नाही यांना. आणि मंत्र्याचा फोन गेल्याच्या नंतर गुन्हेगाराला लगेच अटक झाली. गुन्हेगार त्यांच्या घरामधून गुन्हेगाराला पोलिसांनी आणलं. मग पोलिसांना माहीत होतं का? पोलिसां पोलीस गुन्हेगारांना पाठीशी घालत होते का? मग गुन्हेगार कसं काय एका दिवसामध्ये सापडला? आणि त्यांच्या जमिनीवर त्यांनी सी सी कॅमेरे वगैरे लावलेले, स्वतःचे आपल्या त्यांची स्वतःची मालकीची जमीन असून सुद्धा तिथं सी सी कॅमेरे लावले. म्हणजे यांचं किती भायगिरी झाली आहे. मग पोलिसांना हे दिसत नाही का का हा माणूस एवढा म्हणजे लोकांच्या जमिनीवर कब्जा करीतो, मारहाण करीतो. आज समाजामध्ये यांना काम करायचं आहे. उद्या जर यांच्या जीवाला कमी जास्त काय झालं तर याची जबाबदारी कोणाची राहणार आहे? कोण घेणार आहे यांची जबाबदारी? आमचं एवढंच मागणं आहे का आम्हाला न्याय भेटला पाहिजे. आज दोन दिवस झाले इथं आले तर इकडं अधिकारी येऊन यांनी चौकशी केली नाही. सकाळचे आमचे माणसं जाऊन तिकडं बाहेर ऑफिसच्या बाहेर बसले, पाणी न घेता जेवण न करता, अजून बी त्यांना मध्ये एंट्री दिली नाही. मीटिंग चालू आहे सकाळपासून अकरा वाजेपासून तर आता तीन साडेतीन वाजू राहिले. अशी कोणची मीटिंग चालू आहे? काय मीटिंग चालू आहे अशी? तुम्ही दहा मिनिटं आमच्या माणसांना देऊ शकत नाही का? का इथं येऊन भेटू शकत नाही का? जर आम्हाला इथं न्याय नाही भेटला तर आम्ही आंदोलन करू. आम्ही पायी हा लॉंग मार्च काढू. त्याच्यासाठी आम्हाला न्याय भेटला पाहिजे एवढीच आमची मागणी आहे. जय भीम.
आज दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीसपासून विभागीय आयुक्त साहेबांना विनंती करण्यासाठी दलित, शोषित, आदिवासी, पीडित, दुर्बल घटकांच्या व्यक्तींवर सातत्याने गावगुंडांकडून जो हल्ला केला जात आहे त्या हल्ल्याचा जाब विचारण्यासाठी तसेच ॲट्रोसिटी कायदा कडक करण्यासाठी आज या ठिकाणी विनोद अशोक भोसले हे न्याय मागण्यासाठी सरकारच्या दरबारी आज या विभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेले आहे. सातत्याने दलितांवर हल्ले होत असतात, परंतु काही सरकारमधील आमदार असतील, काही मंत्री असतील, अशा गावगुंडांना पाठीशी घालण्याचं काम करीत असतात आणि त्यांना अभय देत असतात. त्या अनुषंगाने ते कुठल्याही प्रकारची पर्वा न करतात दलित असेल, आदिवासी असेल, अशा लोकांच्या जमिनी हे गावगुंड बळकावीत असतात आणि त्यातूनच या ठिकाणी विनोद अशोक भोसले यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. प्राणघातक प्राण प्राणघातक हल्ला होऊनसुद्धा कुठल्याही प्रकारे वीस पंचवीस दिवस आरोपी मोकाट फिरतात. आम्हाला तर अशी शंका आहे, पोलीस काही साटलोटं करून त्या गावगुंडांना मोकाट सोडतात का, याचा बी याची बी दखल या ठिकाणी घेतली गेली पाहिजे आणि या ठिकाणी विनोद अशोक भोसले यांना न्याय हा मिळाला पाहिजे अशी आम्ही सरकार दरबारी विनंती करीत आहोत. लवकरात लवकर विनोद भाऊ भोसले यांचं हे उपोषण सरकारने मध्यस्थी करून त्यांना योग्य प्रकारे न्याय दिला पाहिजे अशी माफक अपेक्षा आम्ही सरकारकडून व्यक्त करीत आहोत. जय भीम, जय महाराष्ट्र.